गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी ज्योती. तर दोन दोन दिवसापूर्वी आम्ही गावी गेलो होतो. तर आल्यानंतर मग थोडंसं सर्दी वगैरे झाली, तर तब्येत पण ठीक नव्हती. तर एका दिवसात दोन तीन दिवसात बघा हे घरात काय हालत झाली आहे. कपडे वगैरे गावाला नेले होते तर ते धुवून वगैरे ठेवलेले, तर ते फोल्ड करायचे पण तसेच आहेत, ते काढले नव्हते सुकलेले पण. चला म्हटलं आज थोडंसं बरं वाटते. तर मग सकाळी सकाळी आज सुट्टी पण आहे, आज आहे सॅटरडे आणि स्कूलला सुट्टी आहे. तसं सकाळी नाश्ता वगैरे झाला, टॅबलेट वगैरे घेतल्या, आता जरा बरं वाटते. आणि बॅग पण काढलेली नव्हती, हाय अशी बॅग ठेवून दिली होती गावावरनं आल्या आल्या. तर चला म्हटलं आज मग क्लीन पण करायचं होतं, घर खूप जास्त घाण पण झालं होतं. वरवरचं दररोज क्लिनिंग करतो पण आपण असे डीप क्लिनिंग तर कधीतरीच करते आणि हार्शमुळे एवढं होत पण नाही आहे. तर चला म्हटलं आज थोडंसं बरं वाटत होतं आणि आज सुट्टी पण होती. तर मग म्हटलं बॅग वगैरे पसारा वगैरे तर बेडरूमपासूनच सुरुवात करते. तर बेड वगैरे आधी क्लीन करून घेतला की मग जरा फ्रेश पण वाटते. मग बेडशीट वगैरे सगळे चेंज करून घेते, सगळे धुवायला टाकते बेड. तसं खाली आमच्या सोसायटीमध्ये मंदिराचं काम चालू होतं, त्याच्यामुळे थोडीशी धूळ येते. तर ते दररोज एक थोडंसं का होईना तर पुसायलाच लागते. आणि आवाज थोडासा येत असेल तर सर्दी झाली त्याच्यामुळे थोडा आवाज पण बसला आहे माझा. बेड वगैरे पुसून घेतला, बेडशीट अंतरते, ब्लँकेट ब्लँकेट पण लगेच फोल्ड करून वगैरे ठेवून देते. थंडी होती त्याच्यामुळे हे सगळे ब्लँकेट खाली होते, पण आता बेडमध्ये ठेवून द्यावं लागेल कारण थंडी पण आता जरा जरा कमी झाली. पुण्यामध्ये पण थंडी कमीच झाली ऑलमोस्ट. बेडचं आवरून घेतलं सगळं बेडरूममधलं. बघा बेड मस्त क्लीन केला लगेचच. ड्रेसिंग टेबल पण पुसून घेते. दररोज किती पण ठेवलं तरी तिथं पसारा होतोच आहे, कारण दररोजच्या वापरातल्या गोष्टी ह्या वरतीच राहतात, त्याच्यामुळे मग पसारा होतोच आहे. मग लगेच हातासारखं पुसून घेते. आणि आता हे कपडे फोल्ड करून ठेवायचेत मला. हे बघा आधीचे पण कपडे आहेत आणि गावावरनं दोन दिवसासाठी गावी गेलो होतो, पण एवढे सारे कपडे असे एक पूर्ण बॅग भरून नेली, किती पण असले तर कमीच पडतात कपडे. आणि लहान मुलं असेल तर जास्तच कपडे न्यावे लागतात. तर मग सगळे कपडे धुवून वगैरे वाळलेत, आता फोल्ड करून ठेवते. आणि ही बघा मला मदतीला आली रिवा, तिला मदत करायची असते, तिला आवडतेच अशी छोटे छोटे कामं करायला. फोल्ड करून देते, तिचे तिचे कपडे घडा घालते हां ती, तिचे तिचे कपडे ठेवून देते ती. पण ठीक आहे, मला मदत पण होते तिची. सगळे कपडे फोल्ड करते. किती पण आवरला तरी घरात पसारा हा होतोच. आणि ह्याच्या मध्ये मध्ये हे बघ, त्याला टी व्ही लावून दिली तसं कार्टून बघत बसला तो. थोडा वेळ तो शांत आहे म्हणून पटपट आवरून घेते सकाळी सकाळीच, नाहीतर मग त्याचं चालू असतं परत.
बेडशीट पण इथलं पण चेंज करून घेते आता लगेच. हा छोटा बेडरूम आहे आणि इथे काही जास्त काही नाही, रिवा अभ्यासाला वगैरे बसते आणि थोडंसं यांचं कधी ऑफिसचं काम असेल तर करतात, पण तिची तिची बुक वगैरे नीट ठेवून देते ती. बुक वगैरे ठेवून देते तोपर्यंत मी टेबल वगैरे क्लीन करते. तर खरं तर हा व्हिडिओ शेअर करण्याचं कारण आहे की आपण खरं तर एकमेकाला बघूनच मोटिवेट होत असतो. कामाचं म्हणा, घर मॅनेज करायच्या गोष्टी, मलाही कधी कधी असंच होतं. तर मी कधी कधी यूट्यूबला व्हिडिओ बघून स्वतः म्हणजे मोटिवेट होते. तर चला मग तुम्ही पण मला बघून थोडंफार म्हणजे तुम्हाला पण काम करण्याची इच्छा होईल किंवा मग थोडंच का होईना पण मोटिवेट होताल. त्याच्यामुळं म्हटलं चला आज व्हिडिओ शेअर करूयात. आणि सगळ्यांचं असंच असतं, आपण एक एकमेकाला बघूनच शिकत असतात काही काही गोष्टी, तर सगळ्यांचंच असं असतं. चला मग आता सोफ्याचं पण आवरून घेते. सोफा पण क्लीन केला, थोडंसं सगळं काढून घेतलं आणि लगेचच झाडू वगैरे मारून घेते. आणि सगळं काढल्यामुळं धूळ पण झाली बऱ्यापैकी, तर सगळे क्लीन करून घेते, झाडू वगैरे मारते. गॅलरीतला पण लगेच आवरून घेते. किचनचा पण तसाच पसारा आहे, फक्त नाश्ता वगैरे स्वयंपाक झाले बऱ्यापैकी, म्हणजे त्यांना टिफिन दिलं आहे अहोंना, ते गेलेत ऑफिसला. पण कणिक वगैरे मळून ठेवली, आमच्यासाठी बनवायचे आणखीन. तर हे कांदा बटाटा ठेवायचं आहे, ते पण खूप खराब झाले, पण आता मी वरवरचं पुसणार आहे, बाकी नंतर क्लीन करणार आहे ते. किचनचं पण झाडू वगैरे मारून झाला, लगेच भांडे वगैरे घासून घेते, गॅस पण पुसून घेते. भांडे घासून घेते लगेचच. नाश्त्याचे भांडे पडले थोडेसेच आहेत भांडे, पण लगेच घासून घेते आणि लगेचच पोछा मारून घेते, लगेचच घर वगैरे पुसून घेते. दोघांना वरती बसवले, टी व्ही बघतायत ते, तोपर्यंत सगळे घरं वगैरे पुसून घेते. सगळे झाले पुसून, हे बघा पुसून झालं, सगळं आवरून झालं. आता मध्ये मध्ये मी थोडं थोडं पाणी घेते, थोडीशी एनर्जी पण पाहिजे ना आपल्याला, तर मी पाणी घेते आणि हारचं चालले, मग त्याला थोडंसं पाच दहा मिनटं घेऊन बसले. खूप वेळ झाला तरी तो आज बसलाय शांतपणे टी व्ही बघत, माझं आवरून होईपर्यंत. तसं व्हिडिओमध्ये जेवढं फास्ट दिसतंय तेवढा वेळ लागला असता <laughs> तर बरं झालं असतं असं वाटतंय, पण खरं तर एक दीड तास गेला मला एवढं सगळं आवरायला. हे बघा सगळं क्लीन झाले. व्हिडिओ थोडासा स्पीडने घेतला आहे त्याच्यामुळं ते फास्ट आहे. बघा सगळं आवरून झालं.
आणि म्हटलं मुलांना भूक पण लागली होती, तर गावावरून नारळ आणले होते, तर नारळ पाणी काढते. तसं हर्षला रिवाला पण खूप आवडते नारळ पाणी आणि घरच्या नारळाची टेस्ट तर वेगळीच आहे, गोड होते छान. चला मग आता आम्हाला पराठा बनवून घेते. त्याचं बटाटा आणि मटर उकडून घेतला होता आणि त्याला थोडीशी फोडणी देऊन बटाट्याची भाजी बनवली आणि हर्षसाठी बनवला होता हा पराठा दोघांना पण, म्हणजे कमी तिखटाचा होता, त्याच्यामुळं मग हर्ष पण खाऊ शकेल. चला मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.